Uddhav Thackeray हे विरोधी पक्षनेते रावसाहेब दानवेंच्या कॅबिनमध्ये होते. त्यावेळी तिथे शिंदे गटाचे आमदार, ज्यांचा कार्यकाळ नुकताच संपला आहे, ते भेटायला आले. शिंदेंचे आमदार थेट ठाकरेंना भेटायला आल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या, पण त्यानंतर जे घडलं ते महत्त्वाचं होतं. अधिवेशनाच्या सुरुवातीलाच विधान परिषदेतील 5 आमदार निवृत्त झाले. हे सर्व आमदार स्थानिक स्वराज्य संस्थांमधून निवडून आले होते. त्यापैकीच एक असलेले विप्लव बजोरिया, जे शिवसेनेचे विधान परिषदेत प्रतोद होते. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाकरेंकडून शिंदेकडे जाणारे ते पहिले विधान परिषदेचे आमदार होते. त्याच विप्लव बजोरिया यांनी विधान भवनात अंबादास दानवेंच्या कॅबिनमध्ये उद्धव ठाकरेंची भेट घेतल्याचं बोललं जातंय. त्यांच्यासोबत त्यांचे वडील माजी आमदार गोपीकिशन बजोरिया देखील होते. या दोघांनी उद्धव ठाकरेंची भेट घेण्यासाठी दुपारीच दानवेंची कॅबिन गाठली होती. ठाकरेंच्या शिवसेनेत पुन्हा घेण्याची विनवणी बजोरिया यांनी ठाकरेंकडे केली, परंतु ठाकरे यांनी बजोरिया यांना पक्षात घेण्यास स्पष्टपणे नकार दिल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे या गोष्टीची चांगली चर्चा रंगली आहे. विप्लव बजोरिया हे परभणी हिंगोली स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून गेले होते. नुकतेच ते निवृत्त झालेत. त्यानंतर त्यांनी ही भेट घेतल्याचं बोललं जात आहे. ठाकरेंनी ती भेट नाकारली अशीही चर्चा आहे आणि भेट घेऊन पक्षात घेण्यास नकार दिला अशी देखील चर्चा आहे. शिंदे गटात गेलेल्या कोणालाही परत घेणार नाही अशी उघड भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली होती. तरीही काही आमदार पुन्हा ठाकरेंसोबत येण्यास तयार असल्याचं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाकडून निवडून आलेले खासदार पाहता या आमदारांना त्यांच्या आमदारकीची भीती वाटू लागली आहे अशी देखील चर्चा आहे. परंतु ठाकरेंनी दरवाजे बंद केल्याचं जाहीर केल्यानंतर या आमदारांची मात्र आता चांगलीच कुचंबना होऊ लागले असं दिसतंय. दुसरीकडे अजितदादांच्या काही आमदारांनीही जयंत पाटील यांची भेट घेतल्याचं बोललं जातंय. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर आमदारांची पुन्हा फोडाफोडी होते का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात uddhav thackeray हे पहिल्या दिवसापासून सक्रिय झालेले पाहायला मिळतात. विधानसभा निवडणूक 3 महिन्यांवर आली आहे, त्याआधी हे शेवटचं अधिवेशन आहे. त्यामुळे विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न होतोय. त्यातूनच शिंदेसोबत गेलेल्या आमदारांचंही टेन्शन तर वाढत नाहीये ना, अशी देखील चर्चा आता यामुळे सुरू झाली आहे. एकूणच हा जो काही प्रकार घडलाय, ही चर्चा जी होते त्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि शिंदेकडून ठाकरेंकडे काही आमदार हे भविष्यात जाऊ शकतात का याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर त्या आठवणीने सबस्क्राईब देखील करा.